ठाणे शहर वाहतूक पोलिसांचा भ्रष्टाचार थांबेना. शासनाचा महसूल प्रायव्हेट पंटर मार्फत वसुली करून थेट अधिकारी कर्मचाऱ्यांच्या खिशात. न्यूज धर्मवीर प्रवाहाचे स्टिंग ऑपरेशन. कोपरी वाहतूक शाखा टोविंग केलेल्या वाहनांना पावती न देता जास्त फाईन असल्याची भीती दाखवून केली जाते ठाणेकर जनसामान्यांची लूट. पोलीस दलातील भ्रष्टाचार करणाऱ्यांना साथ देऊन पोलीस दलातील भ्रष्टाचाराला बढावा देऊन स्वतःच्या बौद्धिक दिवाळखोरीचा बाजार थाटला आहे. या त्यांच्या दिवाळखोरीला भ्रष्टाचारच म्हणावा लागेल. सन्माननीय उच्च न्यायालयात याचिका दाखल असून सुद्धा खाजगी इसमांमार्फत शासनाचा करोडो रुपयांचा महसूल वाम मार्गाने वसुली करणाऱ्या वाहतूक विभागातील वसुली सम्राट यांच्यावर सन्माननीय ठाणे शहर पोलीस आयुक्त तसेच सन्माननीय शासन योग्य सखोल चौकशी करून ठाणेकर जनसामान्यांची ही लयलूट थांबविणार आहे का, यांच्याकडे सर्वसामान्य जनतेचे लक्ष लागले आहे. पाहूया संपूर्ण वृत्तांत.
काय नंबर आहे दादा तुमचा?
Four eight four eight.
Licence दाखवा, लाइसेंस दिखाओ. आपका क्या नंबर है?
गाड़ी नंबर बोले लेकिन सर वो दुकान के सामने सामान ले रहे सर, वो टाइटन गाड़ी का दुकान था, उसके सामने उसने बोला कि मेरा पार्किंग
नो पार्किंग है दादा. अरे बाबा, नो पार्किंग है, मैं बोल रहा हूँ ना.
उधर बोर्ड और कुछ नहीं लगा नो पार्किंग का.
क्या बात कर रहे हो? और बोर्ड दिखाएगा तो सब दिखाएगा, एक एक का होने दो, सब दिखाता है तुमको.
चल के दिखाइए, इधर कैमरा भी है, चलिए दिखाइए, डबल देंगे.
इनको बोर्ड भी दिखाओ जरा सब.
बघा साईडवर.
वहाँ पे सर उसके जस्ट बगल में बुलेट भी खड़ा था.
अभी दो मिनट रुक जरा, सब बताएगा, उसके बाद फाइन करो. गाडी कोणाच्या नावावर आहे दादा?
हां, गिरीश शिर्के.
कोण आहेत ते तुमचे?
मामा आहे.
गाडीचे पेपर पण संपलेत सगळे, पेपर पण संपलेत सगळे गाडीचे.
हं? उभीच असते ती गाडी.
हो, उभी असती बरोबर आहे.
दोन हजार पंधराला संपेल.
हं, ती उभीच असते, असं वापरतच नाही. तिला तर सर्व्हिसिंगला जायलाच गेले होते.
बघा यांचं काय आहे ते, ठीक आहे.
द्या ना पावती घेऊन. थांबा, ते साहेब येतील.
त्याला पावती मोठी होणार दादा,
किती देऊ?
साहेब येतील,
पण पावती मोठी होणार दादा त्याला
किती होईल?
साहेब येतील,
चार हजार दोनशे.
चार हजार दोनशे. पण टोविंग
ते साहेब देतील तुम्हाला पावती.
मदत करा त्यांना जाऊन, पावती डायरेक्ट करू नका, कोर्टाचा फाईन आहे. ए बाबू इधर आ.
सांगू का साहेबांना?
हा सांग, साईडला घेऊन जा. गाड़ी नंबर क्या बोला तुम्हारा?
किती होते बोला ना, जाऊ दे.
डबल फाइव सेवन जीरो का स्प्लेंडर का फोटो दिखा. हाँ बुलाओ इधर, इसको फोटो दिखा तब तक.
साहेब कधी यायचे आता?
उधर लेके जाओ ना, उधर दिखा देखो ना, उधर साइड लेके जाओ.
काय करू सांगा तुम्ही.
किती देऊ?
तुम्ही सांगा तर मी साहेबाला बोलतो.
किती आता मला कसं माहीत पडेल?
आता तुम्हाला सांगितलं चार हजार दोनशे रुपये दंड आहे.
चार हजार दोनशे.
पावती भेटेल तुम्हाला. पावती नाही असेल तर बोला, तर मी बोलून घेतो साहेबांना.
हां, हो बोला, मला किती द्यायचे ते सांगा. चार हजार दोनशे देऊ का काय देऊ, बोला, विचारा तुम्ही.
वो गाडी आपल्याकडे ते सांग सांगितलं त्यांना, ते बोलले मदत करा.
कोण आहे साहेब, कोण आहे?
मते साहेब.
मते मते साहेबांनी आणलं.
काम करा, सातशे रुपये जो फाईन आहे ना ते भरा, घेऊन जावा, पण पेपर काढून घ्या
हां हां, गुगल पे करू?
काय कॅश. गुगल पे केले तर सगळा भरायला लागतो.
कॅश नाही ना. हां,
गुगल पेला सगळा भरायला लागतो.
गुगल
कोई फुटपाथ पे लगा.
कॅश म्हणजे पाचशे द्यायचं,
सातशे रुपये भरा.
सातशे रुपये.
नॉर्मल पे आहे ते भरा.
मग दोनशे, मग गुगल पेच घ्या ना मध्ये.
राईटला ए टी एम आहे दादा.
गुगल पेला दादा काय
गुगल पेला पूर्ण भरायला लागतील
गुगल पे
पावती काय पावती करा, गुगल पे करून टाका, काय अडचण नाही.
ना ते,
पावती करा मग, काय करा मग, गुगल पे चालतील ना?
पावती करू,
पूर्ण भरायला लागतील दादा.
पूर्ण भरायला लागणार ना.
मग आता किती येईल पावती?
तुम्हाला ते सांगितलं.
पावती तुम्हाला पाहिजे, पूर्ण पावती येईल.
हां,
सातशेचं नॉर्मल आहे, तो भरान घेऊन जावा, केल बोलले
आता
हो गया.
तुम्हाला.
दोनशे नाही आहेत ना आता, तेच तर लफडं आहे मग.
बघा एटीएम मधून जाऊन या ना, त्याकडे असलं बघा.
मग गुगल पे घेऊन टाका ना आता, नाही त्याच्याकडे ना, तेच तर लफडं
गुगल पे नाही ना, गुगल पे नाही.
गुगल पे नाही आहे
बघा कोणाला तरी करा आणि घेऊन या ना.
आहे. कार्ड पण नाही आणलं तुझे.
तो तिकीटवाला देईल बघा तुम्हाला,
हां,
उसको इसको दो सौ है क्या कैश? मोबाईल उसका ही फूट गया.
हे
तिकीटवाला देईल बघा जावा.
हे आता काय गुगल. हां,
नाही आहे दादा.
पावती कितीची येईल याला आता?
चालक मालक जर लागला तर इन्शुरन्सचा दोन दोन हजार होतो, तिथं बोर्डावर बघून घ्या.
हां, नाही नाही, आता याची टोविंगची येईल ना मला ऑफिसला द्यायला.
टोविंगचा पहिला सातशे असतो, दुसरा सतराशे असतो, पण नुसती टोविंगची पावती भेटणार नाही, पूर्ण पावती.
हां, मग आता काय भेटेल? टोविंगची भेटेल ना ऑफिसला दाखवायला मला काहीतरी.
टोविंगची तुम्हाला दोनशेचीच मग पावती भेटेल फक्त.
फक्त दोनशेचे, दोनशे आहेत का सुद्धा?
हा, पण गाडी आता सोडता येणार नाही मला.
चल.
यात पण शंभर अजून कमी आहेत, शंभर कमी आहेत यात पण अजून.
हां, सुट्टे तितकेच आता काय करणार.
जाओ.
हां जाऊ का दोनशेची भेटणार,
दे ना ते ऑफिसला पावती द्यायला ना. बरं दे आता काय जे असेल ते.
कारण बाकीची मध्ये मशीनमधनं काढायची म्हटल्यावर पूर्ण निघेल.
वहाँ पे बुलेट था, उसको नहीं, उसको फट रहा था थाने में।
ठीक है, बुलेट उठा के लाया हमारा.
अरे यार, कहाँ उठा के लाया बुलेट?
नहीं, जिस जगह हमारी गाड़ी थी वहाँ पे नो पार्किंग का बोर्ड नहीं था.
उधर खड़ा था मेरे बगल में।
गाडी माहिती आहे का बाहेर कोणी काढली?
हां,
त्या दुसऱ्या झाटला बाहेर काढली गाडी, त्यांनी बाहेर लावून दिली गाडी. आणि इकडं मल्हार टॉकीजच्या तिकडे ते युवा युवा सेंटर आहे ना, आणि ती गाडी मोठी आहे ना, म्हणून असं वाटतं बाहेर आली आहे.
कुठे लावली होती गाडी तुम्ही?
मी विचारलं त्या वॉचमॅनला तिथं.
सहाशेची नाही येणार का पावती?
दोनशेच तुम्हाला बोललो ना, नाही तर पूर्ण भरा, पूर्ण घेऊन जावा.
नो पार्किंग पाचशे
सही करायची.
हां हां.
पहिला चलन, दुसरा चलन पंधराशे और दोनशे टोईंगचे.
पंधराशे.
कोणी आणली ही गाडी? कोणत्या साहेबांनी आणले?
मत सर.
मते साहेब.
मग साहेब. चला.